ब्राह्मण सभा कारंजा यांचा महायुती उमेदवार सईताई डहाके यांना जाहीर पाठिंबा. दिनांक 14/11/2024 रोजी प्राप्त माहितीनुसार श्री गुरु मंदिर संस्थान येथील श्री गुरु मंदिर हॉल इथं झालेल्या कार्यक्रमांमध्ये ब्राह्मण सभा कारंजा यांनी महायुती पक्षाच्या उमेदवार श्रीमती सईताई डहाके यांना जाहीर पाठिंबा दिला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ब्राह्मण सभेचे अध्यक्ष माजी नगरसेवक प्रसन्न पळसकर तथा ज्येष्ठ मार्गदर्शक नंदकुमार जोशी, सईताई डहाके हे प्रामुख्यानं उपस्थित होते. ब्राह्मण सभेचे अध्यक्ष माजी नगरसेवक प्रसन्ना पळसकर यांनी आपल्या भाषणामध्ये उमेदवाराबद्दल माहिती देऊन त्यांच्या पुढील उद्दिष्ट सांगितली. यावेळी ब्राह्मण सभेतील सचिव हेमंत जोशी, चारुशिला दंडवते, सहसचिव वैभव खेडकर, मोहन तांबोळकर, प्रवीण जोशी, रमेश उपाडे, माननीय अध्यक्ष शेखर देशपांडे, डॉक्टर अभिजित सोनटक्के, डॉक्टर सुशील देशपांडे, अंकुश जोशी, संजय बनसोड, दैनिक मातृभूमीचे पत्रकार समीर देशपांडे, निखिल भाऊ घुडे, निलेश घुडे यांची प्रमुख प्रामुख्यानं उपस्थिती होती. Dhumakul Maharashtra न्यूजसाठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगन पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.